अरे पोलीस दिसतो इथं,
मग
थांबू नकोस.
हा.
पळीव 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 पळीव.
अरे पण हे टोल नाक्याला तर थांबायला पाहिजे की रे.
अरे नाही ना पळीव, काय नाही होत, पळीव.
अरे पण तिला थांबवलं तर काय करणार पर?
अरे थांबू नको तू, पळीव.
अरे पण येड्या,
अरे पळीव की.
पळव की राजा.
अरे यार यार, तू आता जाळच घर लागा तू आता.
अरे माझं काय आता एकदम आलो, मी काय करू
ए दे आता पैसे,
अरे राजाला काय खरंच काय कळत.
आखरीचा भाग नाही लागा तुला. कोणी थांबा सांगितलं? पळू म्हटलं तर नाही मी.
आता, काय करू?
काच खाली घे,
काच खाली घे,
काच खाली घे म्हणते ते.
काच खाली घे.
काच खाली घे.
अरे काच खाली.
ए आज दात काय काढतायस? काच खाली घे म्हणलं काय येतंय ना तुला?
महाराष्ट्र पोलीस जैन सर.
जय हिंद.
काय जैन कुठं निघालाय? लायसन बघू.
लायसन गडबडीत घरी विसरला.
घरी सरलं तू बरं सरलं नाहीस घरी. चल कागदपत्र काढ.
वजा, अरे कागद कुठं आहे ती?
खूप तरी
हा
घे बाट दिशी.
हा हा
अध्यक्षी तिथली कुठली तर कागद द्या की.
यार कुठलीच करत नाही ते, करत नाही ते.
तू सांगतेस ना?
मी कुठं सांगू?
गावते ती का
हा गावचीच गाव. तू सांग, तू सांग.
नाही ते कुठं सांगू, तू सांग.
राजा तू सांग की.
आम्ही बारकी पोर आहे.
कागद नाही त्या.
कागद नाही ती. कशाला आलाय मग गाडी घेऊन? गाडी कोणाची आहे?
आमचीच आहे, आमचीच आहे.
आमचीच आहे.
तुमची आहे?
होय.
तुमची थोबडं बघून वाटत नाही तुमची गाडी असेल म्हणून. चला बाहेर येते का पण?
आव पण
ए बाहेर ये. आहो पण चल बाहेर.
ए राजा, अरे की भर.
मागची डिकी खोल. चल बाट दिशी डिकी उघड. ए उघड डिकी.
ए राजा,
अहो नाही काय डिकेत.
नाही काय उघड मधल्या काय येतं का?
तिकीट काय नाही,
उघड की, काय आहे त्यावर डिकेत?
बॉक्सात काय आहे?
काय नाही, काय नाही.
मोकळा आहे ती, मोकळा आहे ती.
मोकळा आहे ती. मोकळा आहे तोय. आलं का गांजा? गाडीत काय नाही म्हटलं जाय मला.
अहो काय नाही, मोकळायची म्हटलं.
हा गांजा तस्करी करताय वे?
नाही नाही नाही.
हा नाही.
आमचं नाव कुणाचं आहे?
चला आत बस गाडीत. आत बस.
साहेब ऐका की.
तुला आत बस म्हणलं काय? चल बस आत. बस आत पाठ.
आम्हा.
अहो साहेब, आम्ही काय नाही केलं.
मी गरीब माणूस आहे हो. मित्र बारक पोरगा आहे.
पळून जाऊया का आपण?
हॅलो, हा जैन साहेब,
अरे पळून जाऊया, ऐक माझं.
अहो टोल नाक्याच्या पुढे एक गांजा तस्करीची गाडी पकडली आहे बघा. तिघ जण आहेत, कमीत कमी 100 एक किलो माल असेल बघा. हा साहेब, लगेच पोलीस गाडी पाठवून द्या. हा, आम्ही तिथंच आहे, थांबवून ठेवतो.
तुझं आहे आमचं नाही
हा ओके. हा
दादा, येत आहे आमचं काय नाही.
अहो, हे हे नाही का?
आज बस.
नाही.
आज बस, आज बस.
Breaking news, breaking news, breaking news. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार विटा कराड रस्त्यावरती पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली आहे. कारवाई अंतर्गत पोलिसांनी पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कारमध्ये 100 किलो गांजाची तस्करी करताना आरोपींना पकडण्यात यश मिळवले आहे. गांजा तस्करी करणाऱ्या आरोपींची नावे विकास शेळके उर्फ वजीर, राजेंद्र पोळ उर्फ राजा, लखन पवार उर्फ लक्या. सूत्रांच्या माहितीनुसार हे तिघे इसम बिस्कुटवाडी गावचे रहिवासी आहेत. तसेच सूत्रांच्या हवाल्यानुसार पोलिसांनी हे फक्त गांजाचे तस्कर नसून यांची गांजाची शेती असल्याची भीती व्यक्त केली आहे. शिवाय पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार या तिघांची टोळी देशी दारूची भट्टी व ड्रग्जमध्ये सुद्धा असण्याची शक्यता आहे. सध्या पुढील तपासासाठी या तिघांची पोलीस कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली आहे.
अहो साहेब, अहो सोडा की आम्हाला काय टाकलंय. अहो चोर सोडून संन्यासाला पाहिजे देताय तुम्ही. अहो आम्ही लय गरीब आहे सायकल की.
गरीब आहे, करोडो रुपयाचा गांजाची तस्करी करताना मजा वाटली. हा आणि आता गरीब आहे वय,
अहो अहो गांजाचं ग पण माहित नाही आम्हाला. अहो खरं सांगतोय आम्ही.
तुला माहित नाही
अहो साहेब, तुमच्या पाया पडतो. अहो कपिला माझी वाट बघत्या, दारा पाणी करायचं आहे, अजून वैर गाडी करायचं आहे, शेड बांधायचं आहे, माझं लगीन बी करायचं आहे.
काय? कपिला कपिला, आता 15-20 वर्ष तुला गावात तोंड बघायला भेटते का बघ, मग कपिला कपिला कर.
ए राजा, अरे इथं परिस्थिती काय आणि तुला कशी आठवायला लागली मी. अध्यक्ष. अरे इथं आधी बाहेर पडायचं बघ की.
अरे तुला माहिती आहे का नाही, दुधच बी लवकर देत नाही, दूध नाही व्यवस्थित गेलं तर.
अरे मी तू पण तोंड बंद कर की. साहेब अहो माझ्या तोंडाकडे तर बघा की, लय गरीब आहे हो. कापड नाही ते घालाय मला.
अरे तुमच्या तोंडाकडे बघितलं का नाही, तातडीची फशी द्या म्हणते, तातडीची.
अहो तुमचा काय तर गैर
साहेबासनी येऊ द्या, नाही तुम्हाला थर्ड डिग्री द्यायला लावली तर नाव सांगत नाही माझं.
अहो नको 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 पोलीस.
त्यांना टेकडी चड्डी पिवळी. दादा अहो पाया पडतो आम्ही, तुमचं काय ते गैरसमज होते. तुम्ही आज करा की तुम्ही आमच्या बिस्किटवाडीच्या सरपंचाला एकदा फोन लावा की ते तुम्हाला सगळं सांगतील. आम्ही लय गरीब आहे हो. आम्ही निर्दोष आहे.
निर्दोष आहे.
होय. एकदा एकदा फोन लावा, तुमचा गैरसमज दूर होईल सगळा.
एवढं मोठं गांजाच बॉक्स गाडीमधनं तस्करी करताय आणि गरीब आहे.
अहो, आमच्याकडे बघून वाटतंय का तुम्हाला आम्ही तसं आहे? हे बघा पांढरं शर्ट गाम.
बर बर, बघतो सरपंचासनी फोन लावून. आणि आवाज काढू नका, साहेब याची वेळ झाली आहे. गप बसायचं.
अय दाद्या, अरे बघितलीस का बातमी?
काय रे, काय झालंय?
बघ की.
हो.
Breaking news, breaking news, breaking news. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार विटा कराड रस्त्यावरती.
अरे ही बारकं बघितलंस का?
अरे काय सारखं ते मोबाईल दाखवतोयस लागा? अशी किती पोरं पैसे उडवून जात असतील. ही तिचा बेन वाट पैसे उडवून गेलेलं. ठेव मोबाईल तिकडे, बघ काम ध्यान.
अरे ऐक की तरी पुढचं माझं.
अरे काय मला सांगू नको, तुझं काम बघतोय, चल.
अरे ऐक की. अरे
अरे मला सारखं काय मोबाईल दाखवायला लागलाय तुझं? जाते, चल काम बघतोय, गिराईक बघ जरा तू.
राहू दे मग. लागा तो लागा लक्ष देना लागा. बातमी कसली आल्या लागा. ताप यायला लागला मला लागा बातमी बघून ही.
हॅलो, शंकरराव बाबर बिस्कुटवाडीचे सरपंच बोलतायत का?
हो, सरपंच बोलतोय, बिस्कुटवाडी सरपंच. बोला आपण.
हा, मी पोलीस स्टेशनवरून माळे हवालदार बोलतोय.
बर, बोला.
विकास शेळके उर्फ वजीर, राजेंद्र पळ उर्फ राजा, लखन पवार उर्फ लक्या हे तुमच्याच गावचे रहिवासी आहेत का?
हो हो, आमच्याच गावचे आहेत साहेब. काय झालंय नेमकं मला सांगताय का व्यवस्थित?
अहो, या तिघांना गांजा तस्करीच्या प्रकरणात अटक केलेली आहे.
गांजाची तस्करी त्या तिघांची? अहो, ते तिघही समाजकंटक आहेत, निश्चित असली कामं ते करू शकणार. गावाचं पुरं स्वास्थ्य हरवून टाकलंय त्यांनी. पाठीमाग एका सभ्य माणसाचा ऊस 3 एकर यांनी पेटवला मस्तीत. आणि पाठीमागचं जे इलेक्शनचं प्रकरण झालं का नाही आमदाराचं एका मताचं, ते सुद्धा ह्यांनीच केलेलं आहे. यांनी समाजाचं, कुटुंबाचं, गावाचं स्वास्थ्य पाक बिघडून टाकलंय. यांना हायगाई करता उपयोगाचं नाही, नाहीतर काळ सोकवेल. त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. हवं ते सहकार्य मी करतो, गाव करेल. ऍक्शन घ्या त्यांच्यावर.
हो हो.
हा, ठीक आहे. हा, सगळ्या गावाचं आपलं प्रयत्न असा आहे की बिस्कुटवाडी आदर्श गाव कसं होईल, राज्य पातळीवर कसं जाईल, सरकारचं बक्षीस मिळवून गावाची प्रगती कशी होईल, आणि ही तीन तीन तिरकुट आहे तिथे काय कसं गाव बदनाम होईल, कशी गावाची वाताहत लागल. रोज गावात कालवा ह्यांच्यामुळंच आहे, रोज काहीतरी अघटित ह्यांच्यामुळंच घडतंय. ह्या तिघांनी एकदा यांची जागा दाखवली पाहिजे. बघतो काय करता येते.
त्यासनी ह्यांची जागा दाखवल्याशिवाय सोडित नाही.
साहेब, लावला ना फोन? काय म्हणलं सरपंच? सोडा म्हणलं ना? अहो, सोडा की सोडा.
हो लावला आणि सोडा बी म्हणलं.
हा, सोडा की.
पण कधी? 15-20 वर्षानं. आणि तुम्ही या आधी गावात काय काय भानगडी केल्यात ना, त्या पण सांगितल्या सगळ्या आम्हाला. आता बसा 15-20 वर्ष खडी पडून.
आईचं या सरपंचाचे पलटी मारली. लगेच मला वाटलं ते असंच करणार आहे. आता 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 थांबा की. अहो, ऐका की, इकडे की. अहो, एक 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 फोन करा फक्त.
एक फोन? सारखं फोन करा रिकामा नाही मी.
अहो, आमचं
एकदाच फोन करणार होता. कुणाला लावायचे?
अहो, ते सोन्या सोन्या बिस्किट वालीचं आमचं मोठा भाऊ आहे हो माझा. तो तुम्हाला सांगू खरं खरं काय झालं ते.
नाही नाही, नको नको, सोन्याला राहू दे. आमच्या आईला फोन करा, तिला म्हणा कपिला काळजी व्यवस्थित घे, दारा पाणी व्यवस्थित काढ, मी येतो 15-20 वर्षांनी म्हणून तेवढं सांगा.
तुझ्या दारा पाण्या काढायला मला इथं ठेवलाय हा?
अरे दादा, तर काय काय तेवढं कमावी ताट बंद करी तुझं. दादा, अहो एक तेवढं सोन्याला फोन लावा, शेवटची त्या माझी म्हणून.
परत अजिबात लावणार नाही फोन.
अजिबात लावू नका सोन्याला तेवढं.
ठीक आहे.
सोन्या येईल आपल्याला सोडवायला मग.
कपिलाच काय रे?
तुझंच कपिला तर गप की रे.
हॅलो.
कोण सोन्या बोलतोय का?
हो, बोलतोय की.
हा, मी हवालदार उदय माळी बोलतोय.
हां, बोला की साहेब.
वजीर, राजा, लक्या हे तुमच्याच गावचे आहेत ना?
होय होय, आहे ती ओळखीची, माझी मित्रच आहेत.
या पोलीस स्टेशनला.
काय पोलीस स्टेशनला? अहो पण काय झालं?
काय झालं या पोलीस स्टेशनला म्हणजे समजेल काय झालं.
बरं बरं, आलो.
हा, या लगेच या.
तर लागाई राजा वाजाला काय काय सुधारतील की नाही कोणाष्ट. गावात पाऊल ठेवतो की नाही तोपर्यंत काय तर कांड केलं. पोलीस स्टेशनला आणि काय आधी नक्की का नाही बघतो विषय काय आहे, मग जातो.
कोणाचा फोन आलाय यो? हा, हॅलो.
रंगराव पाटील बोलताय का? हा, मी हवालदार उदय माळी बोलतोय.
हा साहेब, बोला की.
पांढऱ्या कलरची शिफ्ट का तुमचीच आहे ना?
स्विफ्ट हा आपलीच आहे. का काय झालं सर?
काय झालं? त्यामध्ये 100 किलो गांजा सापडलाय आणि ती गाडी जप्त करून पोलीस स्टेशनला आणल्या आणि तुम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला हजर व्हा. आणि जर याला वेळ केला तर पोलीस गाडी पाठवून देईल घरी न्यायला. पाठदिशी या.
हा, ऐकून घ्या की, ऐकून घ्या. Hello hello. हायला.
गांजा तस्करी वजनला क्या कधीपासून करायला लागली गांजा तस्करी? आणि करायला लागली ती करायला लागली ती, आणि गांजा गावलाय माझ्या गाडीत. आता सगळ्याला वाटणार गांजा तस्करी मीच करतोय. आता माझं काय खरं नाही.
आताच हाती आलेल्या माहितीनुसार बिस्कुटवाडी गांजा तस्कर प्रकरणात एका बड्या नेत्याच्या मुलाचं नाव समोर आलं आहे. जी पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार पोलिसांनी पकडली आहे ते महाराष्ट्रातील मोठे नेते महिपतराव पाटील यांचे सुपुत्र रंगराव पाटील यांची आहे. आता रंगराव पाटील यांना पोलीस अटक करणार का की महिपतराव पाटील हे आपले राजकीय वजन वापरून त्यांची अटक थांबवणार हे मात्र पाहावं लागेल. वरवर अगदी साधे वाटणारे गांजा तस्कर प्रकरण हळूहळू गुंतागुंतीचे होत चालले आहे. हे सगळं बघता पोलिसांचा गांजा तस्कर प्रकरणात कस लागणार हे मात्र नक्की.
सोन्या सोन्या, अरे इथं आहे आम्ही. आम्हाला का जेलात टाकलंय, काडकी बाहेर आम्हाला तेवढं लगा लगा सांगितलं साहेबांना लगा आम्हाला सोडायला. लगा तुला न्यायला आलं, मी आलो लगा असं झालं या. लगा गांजाचं ग पण माहित नाही आम्हाला. लगा काय काय पटलं ते पण बघितलं नाही ना, आम्हाला टाकलंय लगा सोडाव की सोन्या. भावाचं बोलायला लगा सांगे.
100 किलो कुठं सोन्या, पावशेर होती गांजा आम्ही घेतला नाही.
सांगे राजा सोन्याला.
नमस्कार साहेब.
नमस्कार. कोण तुम्ही?
ते तुम्ही आत्ता फोन केला नव्हता का, ते सोन्या बघा.
हां हां हां, गांजा प्रकरणातले.
हां हां हां.
बसा.
अहो ते साहेब, ते ते तुम्ही या तिघासनी जी पकडले का नाही गांजा प्रकरणात, त्यात ह्यांचा काय सुद्धा हात नाही.
काय बोलायला लागलाय? त्यांची धडधडीत गाडी पकडली टोल नाक्यावर आमच्या पोलिसांनी, त्यात गांजा 100 किलो सापडलाय.
अहो नाही नाही, ही पोरं तशी नाही ती. एक मिनिट थांबा, ही बघा, ही CCTV footage.
खरंच की प्राथमिक आता त्यात ते तिघं दिसत आहेत आणि हे दुसरंच कोणतरी ठेवतंय. ठीक आहे, त्यांना सोडून देतोय, पण गाडी सोडता येणार नाही. जोपर्यंत केसचा निकाल लागेल तोपर्यंत गाडी सोडता येणार नाही.
नाही नाही, गाडी राहू दे तुमच्याकडेच, गाडी काय आमची नाहीच. ह्या तिघासनी तेवढं सोडा.
हवालदार जाधव, त्या तिघांना बाहेर आणा.
सोन्या, अरे आले की बाहेर. आता सांग की पोलिसांनी कसं काय सोडलं आम्हाला.
अरे लय शहाणा आहेस. तिथं मी रेल्वे स्टेशनवर गेलतो, तिथं CCTVचं फुटेज भेटलं म्हणून बरं झालं. आणि तिथं स्पष्ट दिसतं या गांजाचा बॉक्स तुम्ही नाही ठेवला तर दुसऱ्याच कुठल्या तर माणसानं गाडीत ठेवलेला. ते होतं म्हणून जमलं, नाहीतर होता मग 15 वर्ष आतच.
अरे आम्हाला माहित होतं आम्ही नाही ठेवला म्हणून, आम्ही तसं निर्दोष आहे. तुम्ही चला पुढे, मी आलोच.
अहो अध्यक्ष कुठे चाललाय?
अरे चला की, आलो आलोच, लगेच आलो मी पळत. हो साहेब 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 साहेब,
आलास का परत?
अहो तुमच्या,
काय आवाज फिटली नाही का तुझी? का परत आत टाकू?
अहो तसं नाही, मी तुमच्यासाठी आलोय. तुम्हाला परमिशन पाहिजे ना, परमिशन?
परमोशन आणि माझ्यासाठी?
हा. अहो ते CCTVतला माणूस आहे की नाही, मला बघितलं नाही वाटतं. मला एकदा जाऊ टाका तुम्ही.
काय बोलतोयस? ओळखतोस याला?
दावा तरी एकदा.
त्याला ओळखतोस?
अहो येऊ तर गण्या पैलवान.
गणी पैलवान?
गणी ना, गण्या गण्या पैलवान आमच्या गावातला आहे व. अहो ते ग्रामपंचायत सदस्य पण आहे, त्याचाच कारभार आहे येऊ.
काय सांगतोयस, खरंय काही?
वाईट तर मी जाऊ का?
बजा. हवालदार माळी त्या टाळी, आता आली प्रमोशनची पाळी. आता बघतोच गणी भाई काय.